की तू तू कुठे चालला
टेलिव्हिजन
कशाला
कटिंग करायला
आ, पहिले सगळ्यांना हॅपी न्यू इयर बोल हॅपी
दिवाळी
अले <laughs> दिवाळी नाही रे happy new year new year नवीन वर्ष
new year Leocha.
हार्दिक शुभेच्छा
Together.
हा चला आपण आता कुठे चाललो केस पहिला चल इथं आता इथं अच्छा बोत मार इथं हात मार असा असा हात मार हा <laughs> मलाच मारला असा मारा असा चल हा, चल आता वरती बघ किट्टू असा हात तुकडे बघ
असं मार असं मार असं मार आठ
गेम चालू आहे गेम किट्टूचा
हा चला हे नीट लाव.
टेल पण पाहिजे होता.
किट्टा तो अशी कशी केस आहे रे अशी कशी केस आहे थांब इथून खाली घालू दे
लहान नाही केसांना.
हॅपी न्यू इयर बोलला ना सगळ्यांना
हॅपी दिवाळी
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 दिवाळी नाही रे न्यू इयर बोल चला आता नवीन वर्षाचे आपण किट्टूचे केस कापणार आहोत सकाळी सकाळी आंघोळ झाले आता आंघोळ करायची ना किट्टू
म्हणजे की
त्याच्या अंगावर टाका रे आणलं होतं मी आणलं
वा अरे रे अंगावरच राहिले अंगावर थांब याला क- हेच करतो सुपरमॅन सारखी करू आपण
ओ एलिमेंट
नको रे सुपरमॅन सारखी करू ना किट्टू व्हेरी गुड
टोपी मी
हा चुप आहे ना हा चुपच राहा व्हेरी गुड
लढत नाही मी शोर
<laughs> शाला येले त्याच्या अंगावर केस पडत आहेत
काय म्हणतोय
शाला येले हम्म. झालं रडतच नाही हा आता केस कापताना नाही ना किट्टू बिलकुल नाही रडत ना आता
पप्पाच्या हातात लिहिलं तुम्ही
पप्पाच्या हाताने रडतो आतूच्या हाताने नाही रडत मग तुला आता रोज आतूच अं, दर महिन्याला तुझ्या आतू केस कापेल हा? चालेल ना तुला हम्म, ठीक आहे आपण आतूला बोलून घेऊ हा केस कापायला मागून दे मी कापूर परत
तोंडावरची केस कापायची काढायची ब्रशनी तर पायावरची
सगळं मी करणार आहे
अच्छा बस एकला बस हा
काढतोय.
छोट आहे मामा
हा छोटा ब्लश आहे चल इथून ये.
हट हट
हात
ही केस कोणाची आहेत?
माझे येते
तुझे आहेत.
घेऊन जायचे तर आम्हाला
हे किट्टू
पण चल
चल मग ह्या साईडचं घेऊ आता काय
केस तुझी विकू का?
छोट आहे
एकला बस
काय छोट आहे?
हे
तू चुप्पल मॅन झालाय
हम्म छोट आहे.
हा
थांब दाखव या बाजूने
असं वर-
लागले कुठून
वर बघ कोकम आला काय
नाही तो
हालचू येतो का रे किती दादा
कोकण नाही तो आजू आहे
हालचू हालचू हा किट्टूचे केस डंडप झालेत खरं
डॅन्ड्रफ झालेत.
काय चालला
कत आला आता काय मत कताला झाले बरोबर
काय छाला
पप्पा काय येते काय आहे?
तो फोन आहे.
हे कौवा हं?
हे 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 येडं बाळ आहे ते.
बरोबर लागले का?
येडं बाळ.
बघा.
मिडल हा असं पकडा.
कळलं का पण लोक बिलकुल
कानाला कापू नको बिलकुल. थोडस कापू दे ना बिलकुल.
थोडस कापाय कान कापायचे. थोडेसे कान कापायचे.
किट्टू थोडेसे कान कापू दे फक्त जास्त नाही कापणार.
थोडेसे कापायचे?
नाही.
थोडेसे किट्टू प्लीज ना किट्टू किट्टू तर हुशार बाळ झाला आता रडतच नाही बिलकुल केस कापताना. पहिले रडायचं ना किट्टू लहान होता तेव्हा?
हं.
सलून मध्ये रडतो तो.
आता मोठा झाला ना तू?
हं.
किती मोठा झाला?
ओला होता
ओला मोठा. आयरन मॅन सारखा का?
हं.
आयरन मॅन नाही स्पायडर मॅन सारखा.
ओ हेल्मेट होतं
आयरन मॅन सारखा.
आधी तरी पॅन्ट होता
हम्म.
भाजी कसं का
सोड भाऊ.
बस लवकर.
एवढे वाढले
इकडनं बघू ते केवढे.
बाली घेतोय मी
थांब अजून नाही बारी
थांब थांब अजून बाकी आहे थोडस.
वहिनी घेतली मी
आ टायडल मॅन ए आत.
हा? हळूच काढ.
थांब थांब हलू नको.
थांब नाही निघाले नि थांब थांब सोना थांब हा.
अरे थांब ना. कोमले काढ का तू? मला नाही निघत का असं थांब
पिलू थांब दोन मिनिटं. थांब हाय का बघू दे पहिले मग नसन तर मग मी नाही काढणार ठीक आहे? नाहीये नाहीये.
नाही आहे संपला संपला चल.
हा ठीक आहे.
नाही आहे नाही चल.
ठीक आहे थांब.
इथे तिथे धावतो ना या ह्याच्यावर धावत होता आता इकडनं तर पायात त्याच्या काच घुसली.
बिना चपलीचं म्हणून बोलवतो पळू नको. सोडून गेला पळून धाय धावायला. रोहित चप्पल बघा नीट चप्पल.
चप्पल घाल चप्पल
ही तू चप्पल घाल माझी
खाली काच असेल हा रोहित?
तू पण घाल चप्पल. घुसली.
तुला बोललो होतो ना बिना चप्पलचं नाही फिरायचं?
घुसली ना पायात काच? हा?
तो बोकडे बाबा आला ना त्याने घुसवली.
हा दाखव दाखव. रक्त येते अय्या हा अरे.
गंदा काचा
कोणी मारलं? कोणी मारलं तुला?
तो ऐकतच नाही ना किट्टू तुला बोलली मी.
तू का बरं पळत होता मग? काच बीच नाही ना
आतमध्ये दुखतंय किट्टू? आतमध्ये सळसळतंय का आजचा सारखं?
वहिनी होतं फील होतं होतं मला पण घुसलं
हम्म, चल आणि चल नाही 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 तुला नाही तुला
बरं बरं. मी काचाला ना आता मारणार आहे खाली जाऊन आणि किट्टूसाठी हेलिकॉप्टर आणणार आहे.
वहिनी
काच नाही ना आतमध्ये? रक्त निघते अजून.
दाखव कसं आहे.
थांब मला आम- आम्हाला बघू दे.
काचू आहे का बघू दे बरं काचू.
थांब थांब
नाही नाही.
इथं पण लागलं. हम्म, इथं पण
रक्त लागलं रक्त. नाही तुझ्या डोळ्यावर येतात.
थोडे वरचे वरचे कट कर.
डोळ्यावर येतात म्हणून तर कट करायला घेतले होते मी.
मोठेच करायचे त्याचे मोठे करायचे त्याचे.
मोठे नाही ठेवायचे त्याच्या लय डोळ्यावर येतात केस.
मग काप थांब मी बसू किट्टू तुला अच्छा बसू का अच्छा इथं पायकल.
हा तुझ्या तुझ्या मांडीवर बसव माझ्या बाळाला. हम्म, हा अच्छा बस तुझ्या मांदीवर हा मांदीवर चप्पल नाही त्याला पळायची गरज नाही या साईडला फिरव
आणि इथं बस. बस बस. मांडीवर मांडीवर. हम्म, या साईडला बघा.
पप्पा चप्पल घाल.
चप्पल घालू.
आता घालणार ना चप्पल रोज किट्टू
थांबा आता आपण बाहेर जाऊ.
लय लागलं पण
आपण जाऊ.
नाही नाही थोडसच लागलं
पण लागलं ना कट झालं तो.
पण किट्टूला आम्ही लोक हेलिकॉप्टर आणणार आहे
होय
रक्त निघलं त्याला.
ना किट्टू
ते केस कापताना बघायला कोण कोण आले बघा.
आता आईचं आई काय खरं नाही आमचं दोघ तिघांचं चौघांचं
तो ऐकतच नव्हता आमचं
इथून घे ना. हा इथून घे ना नीट. कैची दे रे.
थांब भाऊ तिथं लाय लाईन मारायची आहे.
हा लाईनच मारून.
रोहित तू पण बसून जा नाही रोहितचे आत्ताच कापले
झालं. रक्त निघालं ना? आईला सांग आईला सांग.
बाबा कुठे लागलं कुठे लागलं आता सगळ्यांना मारणार बघ आई आई मारणार सगळ्यांना बघ आता ते सगळ्यांना मारणार आता आई तुला लागलं ना थांब आता सगळ्यांना फटके घालूया
आईला आईला सांग. आई आली मारायला त्या काचला. इथून घे. हे बघ. हे. थांब थांब, बस बस बस.
अरे तू उलटा बसलाय उडतात तिकडे आई या साईडने बस
झालं?
झालं झालं हा हा एकदम स्लो मारणार बाबा मी
ए ए, थांबा. थांब थांब, इथून मार इथून मार. असं. तुमले नाश केला
नाही नाच करत मी बरोबर करते
हे बघ ना इथं. ही लाईन आहे का?
याच्यावरचा अजून नाहीये शेप अजून याच्यावरच
हम्म? नको हेच एवढंच मार वाटलं हे हे मार. हे नाश होणार आहे. कारण की लाईन मध्ये पाहिजे ना असं.
लाईन मध्ये करते ना मग
कान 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 कापला किट्टूचा.
नाही का?
गप नाही बाब्या मजाक करतोय मजाक किट्टू
अरे. माझ्या कलतोय कित्तू. कित्तू दादाची माझ्या कलतो. दे.
बघतोय कान आहे का?
आहे आहे आहे.
भाऊ आता लाईनीत कसं कापू
कान आहे का बघतोय?
मग तेच बोलत होतो.
नाही नाही आहे लाईन येडा बाळ आहे का रे तू नाही पिल्लू नाही कापलं तुझी शप
नाही नाही कान नाही. कत्ती हा. थांब थांब थांब. हे बघ इथं वरती झालं हे खाली झालं. हम्म कोणी कापलं?
इकडनं काप मी.
काय रे असं बोललास त्याला
घे.
मी काय बोललो?
कान कापला त्याला वाटतं मी त्याचा हे बघ हे बघ चिमटे पाय
नाही.
अय्या. नाही नाही कापलंय मी मारते थांब आता आ तुला
धर ते वरची काप बस झालं. तर इथून लाईन मार.
थांब ना इथे राहिली ना भाऊ हे काय
कोणते?
करू नको काय माझा
नाही मी कान पकडून ठेवतो.
तू हलू नको
पकडून ठेवला का की तू दादाच कान?
अय्या कान कुठे? कान कुठे?
आहे का?
कान दिसत नाही कान कुठे गेला?
आहे का बघ.
ए भाऊ अजून एक याच्यापेक्षा मोठी आहे थोडीशी एक
इथे आहे काय
तिकडे आहे.
स्टेप म्हणजे हे बघ इथं ना
हीच आहे. इथून दाखव. हा इथून बघ बघ बाकी थांब थांब.
मी पकड कान पकड बॉबी त्याचा
चल.
अय्या कान कान कान.
नको बॉबी असं बोलू हलेल तो पटकन बापरे.
वेगवेगळं केलं बाय पोराने सगळं. अर्ध असं अर्ध तसं कसं चालन?
अगं हे घेतलं मी फक्त.
हे घेतलं काय फक्त?
ते कल्ल्यावरच आहे बघ ना.
अबे आता हे कल्ला वेगळा तो कल्ला वेगळा.
नाही बरोबर आहे. एकच क्लिप आहे ना.
तसं नाही रे.
धर बरोबर आहे वरची काप.
चावतायत. बोलो बोलो.
वरची काप.
मोमो दिलं माझ्या.
देवते
यलो बाल माझं.
रोहित
बचा बचा तुम्ही. तुम्ही बचा. हा हा.
हा चल.
असा हो उडणार सगळ्या अंगावर.
हा चल लगेच कापते समोरचे केस आणि मग लगेच फ्री आपण हा.
बस. हा झालं.
कधी नाही पेकती
कैची भेटतेच मी आता.
कैची नाही. आता कैची नाही नाही असं.
नाही कधी नाही नाही मग ते नाही
मश मी पकडू का?
तिकडे घालू नको मला
नाही तकलं नाही कलत.
काय करू नको किट्टू? हे किट्टू.
एवढे नको का वरती घे.
किट्टू काय करू नको? हे पोरा.
व्हेरी गुड
कैचीला धार नाही वाटत.
हा वरचे वरचेच काप हलके हलके.
अरे काप ना जरा एवढीशीच कापलेस.
येड आहे का रे तू बाबे? हे पोरग कापूनच दे ना मला.
धर. मी मी पकडतो ना तू काप ना. काप.
अरे कापता येत नाही एवढं हे नाही.
अरे हात घातला तर मध्ये.
अच्छा देव.
बाई ते कसं येडा बाळ रडतं बघ ते. हो को- काय त्याचं नाव आहे?
कोकम कोकम सरबत.
बघ ना कसं रडतो तो पोरग.
ठरलं आम्ही
दे फेकला ना आपण त्याला परत घेऊ.
काय मजा येते तुला?
तो बघ पोरग कसं फेकतंय.
म्हणलं तुला येत नाही काहीच पकडताच नाही ते. वाकडे तिकडे काय झालं?
एवढीशीच?
अरे ते लहान मी अं, इकडून.
हे बघ पहिले नाही का असं काय हे असे घे थांब. आणि इथले काप पहिले.
एकदमच.
काय काय कुठे ते
नाही म्हणजे इथले काप पहिले असे वरचे नंतर इथले घे मग मग नंतर साईडचे घे. तू वाकडे तिकडे कापतीये.
कापतो घे.
नाही काप ना काप. मी पकडू का? हा चल ये. माझा हात कापशील फक्त. तेव्हा.
अय्या अशी कशी कापतेस?
थांब थांब.
मला दे दे.
हा चल ये. हे का
मोबाईल कापून टाकतो.
इथून पण फिरव ना हा. झाले झाले.
तुझी हाईट मेंटेन ठेवा जी आहे ती.
हा झाले झाले. हे बघ ना. हे बघ सगळे एकच आहे. हे काप.
थांब विसरू आपण.
झालं मस्त.
जास्तच होती ना?
असू ते जास्तच राहू दे तो त्याचं ना जाम केसच वाढ आहे.
नाही, बरोबर आहे आता. बरोबर आहे चल.
थांब कोकम.
चालेल.
हा रे परफेक्ट कापले बाई मी आता आता मला वाटतं सलून खोलू.
काय काय?
सलून खोलू आता. हे बघ किती भारी कापले कोकमचे केस.
कोकण नाही रे किट्टू आहे तो.
इकडे बघ वरती बघ.
हो कोकण
इथून आता एक लाईन मार थांब थांब
इथे बघ.
नाही म्हटलं किट्टू आहे किट्टू.
इथून एक लाईन मार
हे भाऊ ते दुसरं मशीन मशीन दे एक मिनिट.
KITTU ची आता फायनली इथे कटिंग झालेली आहे.
थांबा लागेल.